गणपती माझा लालबागचा राजा नवसाला पावतो, नवसाला पावतो, देव संकटी धावतो, नवसाला पाव.
मंडळी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre YouTube चॅनलवर. ना आता आम्ही झालो लालबागच्या दर्शनाला. दर्शन होईल का नाही माहीत नाही. यावेळी नाही फक्त मी ना ललित चालले, तुम्हाला करायची मजा येईल रे.
मग तू चालले म्हणून ना. काय खाऊन येणार आहे.
आणि इथं आहे मामी आणि बाशीची जोडी. तर दैवा तुम्ही आतापर्यंत दोन गाणी केले, तुला कसं वाटते?
खूप छान वाटते.
त्याच्यात तरी मामीला एक तरी रोल दे.
मामीला सांगितलेलं, मामीच नाही आली, त्याला मी काय करणार?
तुम्ही का ना मला गेले आणि
अरे
ऑफ कॅमेरा दावऱ्या भारी नाचता तरी पण
पंचीमध्ये उठते त्यानं कल कल कल
आता निघतो धावा, कारण की टाइम पण जाम झाले. काय आहे तुमचा?
माझा
आता गाडी बिडी लावून आम्ही पोहोचलो आहोत ठाणा स्टेशन. तर इथलं ट्रेन आहे, लवकर भेटते का नाही पहिला बघू. ललित किती एक्सायटेड आहे तू दर्शनासाठी?
खूप जास्त.
खूप म्हणजे सांगता येत नाही का? तिकीट काढले का?
नाही ना बाबा, खिसा नाही.
तिकीट काढले पहिला बघू.
तिकीट दहा रुपये आधी.
दहा नाही सतरा रुपये चौतीस घेतलं दोघांचं.
हा, सी एस टी
सीएसटी नाही सी एस एम टी.
महाराज.
ठीक आहे, कंटिन्यू राहा. दर्शन होते का नाही त्या पण नक्कीच बघा. नाही झालं तरी बाकीचं करू. होल का नाही असा कन्फर्म माहित नाही आम्हाला पण. आता उतरल्या परेला ना आमच्याच आवरी गर्दी आहे. दर्शन अजून तुम्हाला एक फेमस पर्सनच्या दाखवतो नंतर कोण आहे.
समोर बघ, समोर बघ.
जाम पब्लिक आहे ना, ओळख नाही निघली तर खपला, दर्शन नाही भेटणार असं वाटते.
आखी ट्रेन खाली झाली.
मग गर्दी बघू शकता तुम्ही. आवरे गर्दीचा सामना करून एकदाचा पोहोचल्या. ए डॉले, तुझे वलखी व्हायल्यावर दर्शन होल ना? जिचे वलखी व्हायल्यावर ते अगदी आता मनाने माहिती म्हणजे आमचा कपला वाटते.
दरवर्षी प्रमाणे
दरवर्षी प्रमाणे यावर्षी
दर्शन.
<laughs> तरी बघू प्रयत्न करू. पण आया वलखीचा तर कोण दिसत नाही खपला. जिची ओळख होती ती पण सांगते नाही. बघू आता नशीब साथ देते का नाही. बघू शकता पैशान.
ज्याचे वलकी व्हायला अजून एक तास आलाच थांबल्या, अजून लोणी आणि लाईनीन लागलो. लांबच्या वाटे कमानीचं दर्शन घेऊनच घरात जावं लागते वाटते. आता वाजल्यान तीन, आता आम्ही लाईनीच्या दिशेने रवाना होतो. फक्त एक गेट बाकी आहे, जर डॉलीच्या कृपेने झाला तर येईल का ग? ती आवरी तरी ओळख आहे का?
नाही, माहित नाही, माहित नाही.
मग आता होते का ललित? आतापर्यंत तुला प्रवास कसा वाटला ह्यो? सुखाचा सुखाचा प्रवास झालाय. दोन तीन तास तर तो आमचा एक माणूस होतो येवालाच लागल्या. बाप्पा जरा हे हे नॉर्मल जिंदगी. विजय असो. फायनली आवऱ्या प्रयत्नानंतर तुझ्यामध्ये दर्शन झाले आमचं. हे काय झोपायले काय तुला ललित? कसं वाटते ललित म्हात्रे? हो र्या
मामा मामा, अरे जुई अभी पीछे का मामा.
मोरया. टायमानंतर आपलं दर्शन झालं, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त. मला जाम भारी वाटलं का माहिती?
कशामुळे? बाबा मस्त असं दर्शन झाले.
गणपती बाप्पा लालबागच्या राजाचा एकदम मस्त वाटते दर्शन घेऊन. खरंच पाच साडेपाच तास लागला आम्हाला पोहोचायला, पण जेव्हा आमची लाईनीत लागलो, लाईनीत किती तास लागला? अर्धा तास, अर्धे तासात दर्शन झाला. पण शपथ ओळख असेल तर या, नाही तर येऊ नका ना. इथली लोक पण आवरे डेंजर आहेत ना. बाकीचे टायमाला समजा ते दहा ते अकरा दिवसांना असं वागताना जाऊ दे, नो कमेंट्स. मेहनतीचा फल ना एकदम, जे मनात काय होतं सगळा बाप्पा जवळ चांगले बघू, बाप्पा चांगला करताना का नाही.
बंदी होती पण
तुम्ही चालत आलेलं का? नाही, इथलेच आहेत का तुम्ही? चला ठीक आहे. अतिशय निंदनीय प्रकार इथं झालेला आहे. चप्पल चोरलेले आहे, माझी बुटा सलामत आहे. पॅरागॉन चप्पल चप्पल असते रे, ते कशी कधी असून दे ना. मस्त असं दर्शन झाले ना. सकाळचं वाजले सहा, तर दर्शनला लागला टाइम साडेसहा, दर्शनाला लागला अर्धा तास. माणूस यायला आमचा टाइम लागला तीन तास ना, इकडे तिकडे खावायला लागला एक तास, आमचं पाच सहा तास असंच गेलं. काय भाई तुला? हो क्रिश भाई, मी विसरलेलो क्रिशला. क्रिश इकडे कसा वाटला तुला माझ? काय मस्त वाटला.
एकला आलतो, कितीला घुसलो आपण लाईनला?
लाईनीला आपण तीनला नाही, साडेचार का कितीला लाईनीला घुसलो रे.
त्याच्यामुळे मला बोलला भेटले नाही.
<laughs> कृष्ण आता एक दर्शन घ्यायची इच्छा होती चिंचपोकळीचा चिंतामणी, बघू लाईन किती आहे. आता एक आता तई आपली ओळख होती, आहे ओळख नाही आहे काय जमते का नाही बघूया. सकाळच्या साडेसहा वाजल्यानंतर गर्दी बघू शकता तुम्ही, अफाट अशी गर्दी, अफाट. आधीच पाय फिट दुखा लागल्यान नावरी गर्दी बघून आता इच्छा तर होत नाही. मुख दर्शन पण लवकर येणार नाही वाटते
ना. धन्यवाद सिमुदिदी ना भाऊ, त्यांच्यामुळे चरणस्पर्शचा दर्शन झाला. कारण की दुपारीच एक दोघांना फोन केला होता म्हणजे, तर ते बोलले येऊ नको लाचचं, बोलते दोन दिवस बाकी आहे, गर्दी जाम आहे. तर नऊ वाजता समोरच्या फोन आला का आपल्याला जावायचं आहे, तर निघलो ना. दर्शन झाला ना. नक्की टाईम आम्हाला लागला बा दर्शनाला एक तास, कारण की मध्ये दोनशे लोक पेनच्या पायी चालत आलं, तर मग त्यांना पहिला पाठवला ना. आम्ही पोचलेलो एखाद वाजता. जो वलकीचा होता त्याने येवाला साडेतीन सव्वा तीन तास लावलं, त्यात आमचा अर्धा गेम खपला ना. दर्शन आमचा मस्त आला. नक्कीच हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नसेल आवडला तर लालबागच्या राजासाठी एक लाईक करा. Bye bye, Radhe Radhe.